काय आहे तुझं नाव? लिही मग आता. हा, आयुष्याच्या नंतर तुला लिहायचंय. हात काढतो तो, हात काढ विराट. हा, व्हेरी गुड. टोपी दे. शाबास. पहा किती छान लिहिलं. आता असं व्यवस्थित लिहायचं. पुढच्या याच्यामध्ये पप्पाचं नाव आहे. तुझं नाव काय आहे? लिही मग नीरज. ठीक, खालची रेषा पुसून टाक. किती मोठी रेषा दिली तू. खालची, इकडची. हा, ते न बरोबर करती रेषा. पुस अजून, अजून पुस पुस. हा बस. मागची रेषा ही पुसती, ती बाजूची. अरे ती नाही, ती तिकडची मागची. हा, न ची रेषा वाढव, न ची रेषा वाढव. हा, वाढव ती खाली थोडी वाढव, बस. हा, आता लिही र. हा, शाबास. इकडे पाय, काय तुझं नाव? मोठ्याने बोल. काय आहे तुझं नाव? हा, लिही नाव. मोठं अक्षर काढशील. वरून मार बेटा रेषा, वरून मार. हा, न ला उकार दे, न ला उकार दे, न ला उकार दे असा. हा, शाबास. टोपी दे पटकन. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा द्यासाठी. पहा किती छान नाव लिहिलं त्याने. लिही, मोठं अक्षर काढ. हा, वरती टिकली, अ वर टिकली ठेव डोक्यावर. वरती बिंदी वरती दे, वरती घे जराशी. हा, मोठी मोठी दिसली पाहिजे, दिसत नाही ती. हा हा, बस.
शाबास, अक्षर चांगलं काढायचं अजून. हा.